आणि असं म्हणलं तर परेशानच होत नाही अजिबात. ती बघ. हा, काय चारा घेणे का? कोणता घेऊ 10-15 मिनिटं. आता 2-3 दिवस झाले घेतली बी नव्हती आणि पुन्हा वळू राहिला लगे आता. आता वारं नाही म्हणून बरं झालं, नाही तर ता मांगले गहू पडला. टिकोळीची टिकोळी पडत होते ना ते लय. ते मागचे गहू भरले तर ते पडून नाही राहिले ना आता, वारं नाही ना मग. या आपला पहिला येऊन जायला होता, त्याच्यामुळं हे पडत पडत होता तो. लगे ठिकोळीचे ठिकोळी पडले काही काही ठिकाणी तर. कोणता कॉक फिरव नाही नीटी मोठाला झाला जास्त. हा, तो बंद करेल होता आहे ना पहिले. तर आता आले पण मी गावाच्या वावरामध्ये, पैसे करू त्याच्यामधून बी. तर म्हणलं चला आता थोडा टाईम इथं घेऊ लाईव्ह, कारण की टाईम राहत नाही एवढा, त्याच्याने काही घेणं होत नाही. तर आज रिकम पण होतं, तर आज गणेश चतुर्थी, त्याच्यानं आलतो पाहता वावरामध्ये. तर चला म्हणलं थोडा टाईम इथं 10-15 मिनटं घेऊ. आता दिवस माळवाला आला लगी, आता आली तिकडे जाणे का तिकडं का बंद करणं लागेल तेव्हा आहे ना. चला मग. तर आता गेलो होतो गावाच्या वावरामध्ये, तर गहू बी भरपूर पडला आमचा, वारा सुटेल होतं मागले त्याच्यामुळं. शेतकऱ्याचं असंच राहतं काही बी निसर्गाच्या हातात आहे, पडलं तर पडलं. हा चाला ना नुकसान बी. हा ना चालते ना, इथेच थोडीशी कसं वाटे जायला बी. आता चालली मी विहिरीकडं. ते मक्का पहिले पेरली होती, मक्का भारी आली, अजून तरी बी भरपूर बाकी तिकडं. तर म्हणलं चला आता लाईव्ह घेऊ, कारण की भरपूर दिवस झाले लाईव्हच नव्हती घेतली. कोणता तो मधला का? मी इकडून जाते मग हरभऱ्याच्या वावराकडे. तर आता आले मी हरभऱ्याच्या वावराकडे, ते हरभर पेरेले आम्ही. तर आता भारी झालं हरभर पण. तर म्हणलं चला आता 10-15 मिनटं घेऊ, तसं बी दिवस माळवाला येले.
इटी हरभरे. तिथे कडबा टाकेल होता, तर कडबा कुटी करायला काही जमलं नाही. काय माहिती आता मध्ये खराब बी व्हायला असून जास्त, कारण की यावर्षी पाऊस जास्त पडला नाही त्याच्यामुळं. तर मग पावसाच्या याने जास्त खराब होतो. मग ते वाईन डाबामध्ये आलता, त्याच्यामुळं जास्त हे होतं. तर हरभऱ्याला पगाटी लागलेली की आता. तर आम्ही लेट पेरलं होतं हरभरं, त्याच्यामुळं लेटच गाठी लागू राहिले. त्याच्यात फवारणी केली आता, कारण की जास्त आळाई पडत त्याच्यावर. तर फवारणी केली तर मी बोटाला लागेल होतं, त्याला लागलं की मग हे होतं, अंगार होती बोटायची. तर अजून काही गाठी आली नाही त्याला, थोडेफारच येले, एक अर्धा आला अजून. तर पाणी कमी असलं की मग लवकर येत्या गाठी. तर त्याला नळी टाकेल होती आम्ही हरभऱ्याला. तर आता जाणे का विहिरीकडे. इकडे विहीर आहे. तर आता भरपूर टाइम झाला, तरी 5 वाजले. केला बंद नाही. तरी पेरेल कांदे. तर आता नाही ते. तरी ठीक कांदे. तर आता चांगले झाले ते. हे कर नाही त्याला, नाही त्याला निंदले नव्हतं आम्ही, तसंच पडेल ते. इथे विहिरीचा खरप पडेल, तर त्या खरपामध्ये बसले पण मवळ. तर झोमतं ते मवळ. तर त्याला कोणी धक्का पण लावत नाही, पण मग काय ऊन असलं का उन्हाचं झुमतं असं राहतं. तर हे खरप पडेल ते, तर खरपामध्ये ते इथे पेरले कांदे. तर निंदणे द्यायला आता निंदले नाही ते, लावले होते त्याचे तसेच राहिले. ले बारीक बारीक होते, लावले होते तेव्हा. आता थोडे मोठाले झाले. याच्यामध्ये कांदे. तर त्याच्यात भाजी बी टाकणं होती, पण मग भाजी काही टाकली नाही, कारण की जास्त साईड होऊन गेला असतं ते, त्याच्यामुळं मग काही भाजी टाकली नाही. तर म्हटलं चला आता भरपूर दिवस झाले, मग लाईव्ह घेतली गेली नव्हती. तर म्हणलं चला आता 10-15 मिनटं आहेत, कारण की असं काही काम बी नव्हतं आणि चतुर्थी बी आहे, गणेश चतुर्थी. तर त्याच्या ना थोडं रिकम पण होतं आता. तर म्हणलं चला घेऊ 10-15 मिनटं, कारण की जास्त टाईम राहत नाही घ्यायला. तर माय पण जीवावर येतं घ्यायला, लाईव्ह घ्या बसायला असं आहे. तर त्याच्यामुळं घेणं लागले आता 15 एक मिनटं. तर आता 7-8 मिनटं झाली तरी.
तर इथे बसले पाहत मी कांद्याच्या वावरापाशी. तर इथे जागा नव्हती, म्हणजे पडेल होतं तसं. तिथे पहिले मी उडीद लावेल होतं पावसाळ्यामध्ये, तर तसंच पडलं होतं ते. तर म्हणलं चला इथे काय लावा, तर लसण लावलं होतं, तर लसण काही लावलं नाही. कांद्याच्याच जुड्या आणून लावल्या होत्या, मग लसण नव्हता लावला. तर आता एवढे झाले कांदे, तर आता नींद नाही द्यायला. लहान लहान असे अजून भरपूर दिवस लागन त्याला यायला, अजून काही येत नाही ते. गण टाईम लागतो त्याला यायला, लवकर काही येत नाही. 2-4 महिने लागते होते, 3 महिने लागते हो ते कांद्याला बी यायला, लवकर येत नाही कांदे पण. तर आता आम्ही लावायला दोन एक महिने झाले, पण आता एवढी एवढी अजून काही कांदे नसन आले त्याला, एवढी एवढी ना. तर आता निंदून का नाही, कारण की रोप जास्त बारीक होतं ना ते कांद्याचं, तर त्याच्यानं जास्त लहान लहान होतं ते, तर मग मोठं व्हायला जास्त टाईम लागतो त्याला. तर आम्ही काही पेरेल नव्हतं, ते घरचं नव्हतं, विकत आणलं होतं. तर 15 रुपये जुडे आणलं होतं वाटतं, हा 15च आणलं होतं. जुड्या काही मोठ्याल्या नव्हत्या, लहान लहानच होते, एवढे मोठ्या मोठ्या जुड्या नव्हत्या त्याच्या. तर 7-8 जुड्या आणल्या होत्या, तेवढ्याच लावल्या होत्या मग. तर काय माहिती किती निघत्या काय निघत्या, भरपूर बारीक आहे ते अजून अजून भरपूर दिवस लागेल त्याला यायला. तर चला आता 8 मिनटं होत आले तरी. तर म्हणलं चला थोडा टाईम इथं घेऊन पाहू. तर असं तर गेरी कंपनी राहत नाही. आणि ते रुईचं झाड तर भरपूर उपयोगी राहतं बरं का रुईचं झाड पण. तर फुलं यायले त्याला आता असे छोटे छोटे रुईच्या झाडाला. तर भरपूर दिवसाचं आहे ते झाड. एकदा दोनदा हा कापलं होतं वाटतं, पण मग पुन्हा फरदडू राहिलं ते, भरपूर मोठं झालं आता फरदड्यामुळं. कापलं का जास्त मोठं होतं मग, आणि ते लहानसं होतं तेव्हा कुठं उपटलं गेलं. आता आईंमध्येच ते वावरामध्ये मध्येच. काय करणं लावलं तुम्ही? काय करणं लावलं? घाण राहते वाटतं त्याला, घाण राहते वाटतं रुईच्या झाडाला. त्याचं फुलं फुलाचं ते याच्यामध्ये घाण राहते त्या फुलांमध्ये.
तर लय मोठं झालं ते आता. तर इथे पाणी येत नाही, तर नळी आथरली आम्ही त्याला कांद्यासाठी. तर अजून भरपूर लहान लहान म्हणा ते. हाताला बी कळ लागते फोन धरू धरू. स्टँड आणच ध्यान, स्टँड आणतच नाही मी. आहे स्टँड, पण स्टँड नाही आणत. एखाद्या टायमाला टाईम पडला तेव्हाच लावते, नाही तर स्टँड लावतच नाही. त्या कांद्याची पात, त्याची भाजी बी करते बरं का. तर ह्यानी करत ते मोठं मोठं बारीक बारीक असल्या की ताव करते एक. एकदम बारीक अशी कवळी पात असली तर भारी लागते मुगाच्या डाळीमध्ये त्याची भाजी कांद्याच्या पाताची. चला आता 10 मिनिटं झाली. चालतंय की करते आता.